नमस्कार मित्रांनो, माझं नाव ओमकार तरे. तर मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन आलोय 1 BHK flat in Badlapur. तर मित्रांनो, आपण आतमध्ये येऊया. आतमध्ये आल्यानंतर बघू शकता की लिव्हिंग रूम किती स्पेशियस आपल्याला दिलेला आहे आणि यामध्ये आपल्याला 3 फुटाची बाल्कनी बघायला मिळणार आहे. त्यानंतर आपण वळूया आपल्या किचनकडे. किचनकडे येण्याआधी आपण बघूया, या साईडला आपल्याला कॉमन वॉशरूम दिलेला आहे. त्यानंतर आपण वळूया आपल्या किचनकडे. किचनकडे प्लस पॉईंट असा आहे की किचनमध्ये सुद्धा आपल्याला पोटमाळा दिलेला आहे, काही हरकत नाहीये. आणि किचनमध्ये सुद्धा आपल्याला 3 फुटाची बाल्कनी बघायला मिळणार आहे. तर त्यानंतर आपण वळूया आपल्या बेडरूमकडे. बेडरूमकडे येण्याआधी आपल्याला इथं राईट साईडला आपण बघू शकता, इथे इंडियन टॉयलेट दिलेलं आहे. आणि आता बेडरूममध्ये आल्यानंतर बघू शकता, खूप स्पेशियस असं बेडरूम आहे आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला 3 फुटाची बाल्कनी दिलेली आहे. मित्रांनो, याची आपल्याला एरिया पडणार आहे 605 स्क्वेअर फीट आणि याची कॉस्ट पडणार आहे 20,50,000 रुपये आणि निगोशिएबल असणार आहे, ऑल इन्क्लुझिव्ह. आणि मित्रांनो, अधिक काही माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. Thank you.